Hello, my name is Shruti Damne. Vijay Sale sir conducted a camp today uh, in Navi Mumbai, Juinagar, and I was the part of the camp. And uh, he is helping the needy people to get uh, advantage of government schemes. Thank you.
नमस्कार, मी Vijay Sale यांच्या ऑफिसमध्ये आलेली आहे. यांच्याकडे कॅम्प सुरू आहे. स्कॉलरशिपचं जे मुलांना मिळतं सुविधा, ते महानगरपालिकेतून भेटत आहे, पण त्या सहसा कोणापर्यंत पोहोचत नाही. पण विजय सरांपासून सर्वांकडे पोहोचतात आहे, तर त्याचा लाभ घेतोय आम्ही. तुम्ही पण येऊन घेऊ शकता, डॉक्युमेंट्स वगैरे घेऊन, सर्व तयारी करून. तर thank you so much.
My name is Shreya from D Y Patil College.
कारण लास्ट Time मला
Uh, Vijay sir conducted a camp for to help government students, all the needy people, and I was part of that scheme. Thank you.
मी हर्षला भूषण ढोके. माझा मुलगा सोहम भूषण ढोके सेंट झेवियर्स हायस्कूलमध्ये सातवीत शिकत आहे. तर विजय सरांनी शिष्यवृत्तीचा कॅम्प भरला, त्यात आम्ही सहभागी झालो आणि विजय सरांनी असेच नवीन नवीन उपक्रम चालू ठेवले पाहिजेत.
मी इथे इन्कम सर्टिफिकेट बनवण्यासाठी आले होते. त्याच्यासाठी आम्हाला खूप लांब लांब जावं लागतं आणि विजय Sale साहेबांनी इथे कॅम्प भरवून अ, आमचं खूप मदत केली, त्याच्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
Thank you.
Sir जो कॅम्प लावतात त्या कॅम्पमुळे आम्हाला सर्व सर्व महिलांना खूप काही फायदा होतो. कुठे बाहेर जावं लागत नाही, ट्रॅव्हलिंग करावं लागत नाही आणि आमचा खर्च, वेळ सगळं काही वाचतं आणि फास्ट फास्ट प्रोसेस केली जातात. अ, त्याबद्दल त्यांचा धन्यवाद. आणि हा कॅम्प लावल्यामुळे दरवर्षी मी हा कॅम्प भरते.
आता इकडे आपल्यापैकी इथे कोणाचा उत्पन्नाचा दाखला काढायचा आहे?
त्या फॉर्ममुळे माझ्या मुलांची त्यांच्या अकाउंटवर जाऊन त्याबद्दल सरांचे मी धन्यवाद मानते.
तुमचा झाला उत्पन्नाचा दाखला? हा, मग ठीक आहे. तुमचा पण- तुमचं पण झालं.
Thank you.
Vijay Sale साहेबांनी खूप छान कॅम्प भरवला आहे. आम्हाला दरवर्षी त्याचा खूप फायदा होतो. खूप छान, म्हणजे सर्व प्रोसिजर वगैरे एकदम व्यवस्थित करतात ते आणि कोणालाही रिकाम्या हाताने ते पाठवत नाही. एकदम आवर्जून सगळीकडे प्रत्येक लेडीज जेंट्सकडे लक्ष देतात आणि स्कीम खूप छान त्यांनी छान केली.
चालेल, त्याचा काही प्रॉब्लेम नाही.
आम्हाला पण खूप छान मजा येते. आम्ही दरवर्षी त्यांच्याकडे देतो. त्यांच्याच ऑफिसमध्ये सर्व फॉर्म व्यवस्थित भरले जातात.
तुम्हाला दरवर्षी भेटते का शिष्यवृत्ती?
हो हो एकदम परफेक्ट भेटते.
तुम्हाला पालिकेला त्याच्याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे का? अजून आपण याच्यामध्ये काही चेंजेस करायचे आले, काय झाले?
नाही, व्यवस्थित आहे.
सगळं व्यवस्थित आहे.
विजय साळे जे लावलं सगळं व्यवस्थित आहे. एकदम स्टेप बाय स्टेप सर्व ते प्रोग्राम वगैरे सगळं करतात.
ठीक, thank you.